वणी येथे अनैतिक संबंधातून एक निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. वणी शहरात नुकत्याच घडलेल्या एका थरारक हत्याकांडाचा वणी पोलिसांनी अवघ्या काही तासात छडा लावत दोन आरोपींना अटक केली आहे. अनैतिक संबंधातून ही निर्घृण हत्या झाल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले असून पोलिसांनी या गंभीर गुन्ह्याची यशस्वीरित्या उघड केली आहे. या घटनेसंदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतक स्वप्नील किशोर राऊत, वय 26 वर्ष, राहणार रंगनाथ नगर, वणी याला दिनांक 23 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला. ठेकेदाराकडून पैसे आणायचे असल्याचे तो सांगून घरातून निघून बाहेर पडला. त्यानंतर रात्री 8 वाजताच्या दरम्यान त्याचा फोन बंद होता आणि तो घरी परतला नाही. कुटुंबियांनी शोध सुरू केल्यानंतर दिनांक 24 ऑक्टोबरला सायंकाळी 6 वाजता गजानन नगरी, वडगाव टीप रोड, वणी येथे एका मृतदेहाचा फोटो मित्रांकडून कुटुंबियांना मिळाला. मृतदेहाची ओळख पटल्यावर मृतकाचा मोठा भाऊ चेतन किशोर राऊत वय 28 यांनी घटनास्थळी धाव घेतली असता स्वप्नीलचा मृतदेह रक्ताच्या धारोड्यात आढळून आला. गळावर, डोक्यावर धारदार शस्त्र आणि दगडाचे गंभीर मारहाण केल्याचे दिसत होते. चेतन राऊत याच्या फिर्यादीवरून काल वणी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वणी पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्रे हाती घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO Wani यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गोपाल उंबडकर यांच्या नेतृत्वाखाली वणी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा LCB पथकाने संयुक्तपणे या गुन्ह्याचा तपास सुरू केला. या पथकात सुदाम असोने, पोलीस अंमलदार श्याम नंदुरकुमार व त्यांच्या सर्व टीमचा समावेश होता. CCTV आणि तांत्रिक पुराव्यावरून आरोपी निष्पन्न केले असून तपास पथकाने मृतकाच्या शेवटच्या हालचालीचा बारकाईने मागोवा घेत CCTV footage आणि तांत्रिक तपासाच्या आधारे सखोल तपास सुरू केला. यात अनैतिक संबंधातून हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दोन आरोपींना गजाआड केले आहे. या हत्याकांडातील दोन मुख्य आरोपींची नावे सुमेश रमेश टेकाम वय 24, राहणार वडजापूर, तालुका वणी, सौरभ मारुती आत्राम वय 27, राहणार वडजापूर, तालुका वणी अशी असून आरोपींच्या चौकशीत ही निर्घृण हत्या अनैतिक संबंधातून केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. वणी पोलिसांनी अत्यंत कौशल्यपूर्ण आणि जलद तपास करून एका गंभीर गुन्ह्याची उकल केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे व पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुदाम आसोरे, पोलीस स्टेशन वणी करीत आहे.